जय सियाराम मंडळी. माझा दुसरा व्हिडिओ आहे माझ्या मिस्टरांची स्वतःची प प्रचिती आहे. अठरा तारखेची प्रचिती आम्हाला आलेली, अठरा तारखेची. खरं म्हटलं तर माझ्या मिस्टरांचं खूप मोठं ऑपरेशन होतं डोळ्यांचं. आम्ही हॉस्पिटलला तर पोहोचलो. सांगते ऐका, त्यांनी पूर्ण सांगितलेलं म्हणून मी थोडी सुरुवात मी करून देते, कारण की पुढचा व्हिडिओ त्यांचा असणार आहे, म्हणून मी ही सुरुवात फक्त थोडीशी सांगते तुम्हाला की त्यांचं ऑपरेशन होतं. आम्ही सकाळी ऑपरेशनला तर गेलो, नंबर आला आमचा, दोन तासांनी नंबर आला. इथल्या गव्हर्मेंट हॉस्पिटलला गेलेलो. सगळे प्रोसेस झाले, सगळे एक्सरे वगैरे काढून मेन डॉक्टरांकडे आम्ही दोन तासात पोहोचलो. दोन तासामध्ये गेलो आणि डॉक्टरांनी चेक केलं. आणि विचार करा तुम्ही, डॉक्टरांनी जसं चेक केलं ते माझ्या मिस्टरांना सांगता नाही आलं त्यांच्या भाषेत, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे, पुढची सुरुवात केली की त्या डॉक्टरांनी एवढे शॉक झाले, एवढे शॉक झाले की ते विचारायला लागले की तू कुठे गेलेलास का, इंडियाला गेलेलास का, तू काही केलंस का डोळ्यांबरोबर. म्हणजे असा चमत्कार झाला आमच्यासोबत की आम्हाला स्वतःलाही विश्वास बसला नाही. आणि खरंच महा मंडळी, त्यावेळेला तर आमच्या डोक्यातही आलं नाही की हे डॉक्टर असे का विचारतात, असं काय झालं असेल. आणि सगळं झालं आणि नंतर ते बोलले की नाही नाही जा, तुला ऑपरेशनची गरज नाही आहे. आणि त्या दिवशी खरं सांगतो, आम्ही सद्गुरूंना सोबत घेऊन निघालो होतो. आमची भक्ती खूप कमी झाली होती गेल्या दोन वर्षामध्ये आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप मोठा फटका बसला. तर माझ्या मिस्टरांनी आता ह्या दोन चार महिन्यामध्ये एवढी भक्ती वाढवली, एवढी भक्ती वाढवली ना, तर त्याचा चमत्कार हा मोठा पाहायला मिळेल तुम्हाला की अक्षरशः त्यांचं ऑपरेशनची तारीख, ऑपरेशनला बोलवलेलं अकरा तारखेचं ऑपरेशन कॅन्सल करून अठरा तारीख पुन्हा दिली डॉक्टरांनी. आणि आम्ही अठरा तारखेला पोहोचल्यावरती अक्षरशः डॉक्टर चकित झाले. आम्हाला त्यावेळेला कारण कळलं नाही, वाटलं नाही की डॉक्टर असे का विचारतात की तुम्ही, ते तर इथे सगळं इंग्लिशमध्येच बोलतात, इथली भाषा एकतर इंग्लिश या अरबी, दोनच भाषा इथले डॉक्टर बोलतात, बाकी त्यांना हिंदी वगैरे येत नाही. जर एखादा डॉक्टर इंडियाचा भेटला तर तो बोलतो आपलं हिंदी, नाहीतर अरबीमध्ये या इंग्लिशमध्ये. माझ्या मिस्टरांना पण तुटकी मुटकी इंग्लिश येते, त्यांचं पण शिक्षण खरं म्हटलं तर जास्ती नाही आहे, पण त्यांना आता भरपूर त्या मानाने यायला लागलं. तर त्यांना डॉक्टर सगळे इंग्लिशमध्ये विचारत होता, तू कुठे गेलेलास का, काही केलंस का, तू डोळ्यांसोबत काय केलंस, इंडियात गेलेलास का, इंडियात जाऊन काही करून आलास का. आम्हाला नवल वाटलं आणि आम्ही घरी आलो. त्यावेळेला ऑपरेशन नाही सांगितलं आणि अक्षरशः माझ्या व्हिडिओ दिसतील बघा तुम्हाला शेवटला, फक्त तेवढी औषधं आम्हाला डॉक्टरांनी दिली आणि आम्ही घरी आलो आणि आम्हाला आठवलं की हा सगळा चमत्कार आहे, फक्त आणि फक्त चमत्कार तो म्हणजे गुरुमाऊलींमुळे, आपल्या रामानंदाचार्यजींमुळे, की त्यांनी हात धरला, त्यांनी बोट धरला ना, तर तुम्हाला किती का मोठी समस्या असना, किती का मोठा आजार असना, बघा चमत्कार नाही तर काय म्हणणार याला.
की माझ्या मिस्टरांचे पूर्ण डोळे गेलेले, सात आठ महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, त्यांना दिसायला पूर्ण कमी झालेलं. आणि आज त्या दिवशी डॉक्टर शॉक झाले. डॉक्टर आम्हाला विचारत होते पण आम्हाला खरं कारण कळलं नाही. आणि नंतर आम्ही येऊन खूप विचार केला, याला चमत्काराशिवाय आम्ही दुसरं काहीच म्हणू शकत नाही. फक्त आणि फक्त माझ्या सद्गुरूंमुळे, माझ्या रामानंदाचार्यजींमुळे हा एवढा मोठा चमत्कार आम्हाला कळला. आणि बघा तुम्हाला सांगतो मंडळी, आम्ही परदेशात आहोत, साता समुद्रापार आहोत, की आम्हाला तिथे येऊन आमची गुरुमाऊली मदत करते, तिथे येऊन आम्हाला तारते. मग तुम्ही तर तिथेच राहणारी लेकरं आहात, न चुकता भक्ती करा. आम्ही भक्तीपासून लांब झालो होतो. आम्हाला खूप, माझ्या मिस्टरांच्या बोलण्यात पण कळेल तुम्हाला, आम्ही थोडंसं आम्ही देणग्या द्यायचो तर आम्हाला वाटायचं की आमचं सगळंच तारल्या जाईल, पण नाही मंडळी, भक्तीच तुम्हाला तारते. तुमच्या देणग्या किती का मोठ्या असना, तुमच्या देणग्यांपेक्षा तुम्हाला भक्ती तारते. माऊली काय सांगतात, दहा मिनटं भक्ती करा. आणि खरंच माझ्या मिस्टरांनी ती भक्ती वाढवली आणि त्याचा मोठा चमत्कार आम्हाला मिळाला की माझ्या मिस्टरांचं एवढं मोठं ऑपरेशन होणार होतं, सर्जरी होती, कारण की चार लेझर ट्रीटमेंट झाल्या होत्या आणि अक्षरशः ऑपरेशनाला बोलवलं होतं, कारण त्यांच्या डोळ्यात पूर्ण काळे स्पॉट आले होते, त्यांना दिसायला पूर्ण कमी झालं होतं, म्हणजे कमी पूर्ण ब्लर झालं होतं, दिसत नव्हतं. आम्ही खूप मोठ्या संकटात पडलेलो. प्रायव्हेटवाल्यांनी तर आम्हाला घाबरवलेलं, पण तारणारी आई असताना ना खरंच काही का किती का मोठं संकट असताना खूप खूप धन्यवाद गुरुमाऊली माझी आई. रामानंदाचार्यजींमुळे एवढं मोठं संकट टळलं आमचं आणि माझ्या मिस्टरांचं ऑपरेशन टळलं. खरंच अशा गुरूंना, अशा जगद्गुरूंना, अशा रामानंदाचार्यजींना कोटी कोटी प्रणाम माऊली. याच्या पुढचा व्हिडिओ माझ्या मिस्टरांचा असेल, ते त्यांच्याच याच्यातून मुखा
जय सियाराम.
आवाज थोडा वाढवा.
मी जगद्गुरू नरेंद्र स्वामींचा भक्त आहे, खूप जुना आहे. ओके, मी खूप वर्षापूर्वी हे केलेला, गुरु पण केलेले, अनुग्रह घेतला आहे मी.
दोन हजार तीन
दोन हजार
तीनमध्ये
तीनमध्ये मी अनुग्रह घेतला आहे माऊलींचा. हां, तर आम आमचं मी आता सध्या दोहा कतारमध्ये राहतो. दोहा क कतारमध्ये राहून इथं जॉब करतो मी. मी हाय हाय डायबिटीज पेशंट आहे पहिल्यापासून, दोन हजार आठपासून मला डायबिटीज आहे. मी माऊलींच्या कृपेने माऊलींच्या सानिध्यात राहतो. मी बाहेरचे जास्ती गोळ्या वगैरे जास्ती घेत नाही, तरीसुद्धा माझी डायबिटीज आता कंट्रोलमध्ये आहे माऊलींच्या कृपेने. ओके, तर आजचा मी माझा एक अनुभव सांगू इच्छितो की माझे डोळ्यांचे प्रॉब्लेम झालेले सहा महिने सहा सात महिन्यापूर्वी झालेले. तर मला दिसायला एकदम बंद झालेलं, म्हणजे एकदम ब्लर झालेलं. तर मला इथं दोहा कतारमध्ये प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, त्यांनी मला सांगितलं तर तुमच्याकडे तीन तीन ते चार वर्षे फक्त आहेत तुमचे डोळे, याच्यापुढे तुम्ही काहीच करू शकत नाही. त्यांनी मला असं घा घाबरवलेलं. माझी फॅमिली पण घाबरलेली, माझे मुलं, माझी मुलगी सगळे आम्ही इथंच राहतो.
तर आम्ही नंतर खूप हे केलं विचार करून, नंतर मग आम्ही इथल्या गव्हर्मेंट हॉस्पिटलला आम्ही स्टेटमेंट चालू केली. माऊलींचा आशीर्वाद घेऊन माऊलींना साकडं टाकलं आणि मी भक्ती मी माऊलीपासून लांब झालेलो, वापस मी खूप भक्ती चालू केली व्यवस्थित. हां, सदा सदा कधी पण भक्ती न विसरता भक्ती करतो. हां, आणि आम्हाला आजची परिस्थिती, मला तीनदा माझं लेझरचं ऑपरेशन झालं या इथल्या हॉस्पिटलला. तर ते लेझर आज शेवटची डेट दिलेली, आज माझं फायनल ऑपरेशन होतं. हो, ते ऑपरेशनला आज आम्ही सकाळी गेलो, सकाळी माऊलींना सोबत घेऊन गेलो, स माऊलींचा आशीर्वाद घेऊन आम्ही गेलो ऑपरेशनसाठी आज. तर अक्षरशः आज माऊलींची परिस्थिती अशी आली मला, तर माझं ऑपरेशन म्हणजे त्यांनी स्टेटमेंट चेक केलं, एक्सरे काढले, सर्व करून तर त्यांनी फायनल डिसिजन दिलं, तुम्हाला ऑपरेशन करायची गरज नाही आहे. बघा, आज मा मी पहिला व्हिडिओ बनवतो आहे, कारण का माझी विश माझी मिसेस व्हिडिओ बनवते आणि मी फर्स्ट टाईम एवढ्या वर्षामध्ये फर्स्ट टाईम व्हिडिओ बनवतो आहे. खूपच गलत्या झाल्या असतील माझ्याकडून बोलताना, हां, पण आज माझ्या अक्षरशः मला माऊलींची परिस्थिती आज मला आली की माझ्या डोळ्याचं ऑपरेशन माझं कॅन्सल झालं डायरेक्ट. माझे डोळे एकदम व्यवस्थित आहे हंड्रेड पर्सेंट. आता त्यांनी बोललं तुम्हाला जवळचं फक्त थोडं दिसायला कमी आहे, तर त्याचे मला चष्म्यासाठी नंबर देणार आहेत बुधवारी. आता या या बुधवारी त्यांनी दहा वाजता बोलवलं आहे चष्म्याच्या नंबरसाठी. बघा माऊलींची काय परिस्थिती आहे. आणि काही औषध न देता हे फक्त ड्रॉप दिले साधे. हां, ते बोलते हे ड्रॉप पण फक्त नॉर्मल टाकायचे तर तुमचे डोळे क्लीन राहतील म्हणून. हां, तर तुम्ही विचार करा माऊलींची किती. आज मी एक छोटासा भक्त आहे, पण मी माऊलीपासून लांब झालेलो. मला आज मी माऊली आज माझ्यासोबत आहेत म्हणून आज मी इथं आहे. हां, आज माझे डोळे वाचले सर्व. आज माऊलींच्या कृपेने जे काय आहे मी आज माऊलींच्या कृपेने आज व्यवस्थित आहे. ती माझी छोटीशी परिस्थिती तुम्हाला देतोय. काही बोलताना काही चुक्या झाल्या असतील तर ते माफ करावे. ओके, श्री गुरुदेव.
म्हणून आम्ही नेहमीच सांगतो करायचं सोडू नका. आम्ही करायचं सोडलं आणि आम्हाला एवढा मोठा फटका बसला आहे ना, ती खूप मोठी प्रचिती आहे. आम्ही तुम्हाला सगळ्यात लास्टला सांगणार आहे ती, की आम्ही बाहेरगावी सेटल तर झालो पण आम्हाला एवढी मोठी प्रचिती आली. म्हणतात ना पैसा आला सगळं सेटल झालं तर माणूस देवापासून लांब जातो, तशीच आमची गत झालेली. पण ह्या या आठ ते दहा महिन्यामध्ये असं काही झालं ना की पुन्हा आम्हाला माऊलीने खेचून घेतलं आणि पुन्हा आपल्या लेकरांना पुन्हा जवळ केलं आणि पुन्हा आम्हाला जवळ करून आम्हाला मोठ्या मोठ्या प्रचित्या यायला लागल्यात. ह्या आता या वर्षभरामध्ये तर आमच्या खूप खूप म्हणजे खूप मोठी प्रचिती आहे माझ्या वर्षभरात आलेली. मी तुम्हाला दुस सगळ्यात लास्टच्या व्हिडिओमध्ये ते सांगणार आहे. पण ही माझ्या मिस्टरांची प्रचिती होती. नीट बघा व्हिडिओ, पूर्ण बघा, स्किप न करता व्हिडिओ बघा. कृपया व्हिडिओ न स्किप करता बघा, तुम्हाला कळून जाईल माऊलीची आजची प्रचिती काय होती. जय सियाराम.